नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. मी वैदर्भीयन कळणीची भाकरी आणि पालकाची खमंग डाळभाजी ही रेसिपी टाकली होती, पण प्रॉब्लेम असा झाला की ते करप्ट झाल्यामुळे ते दिसलं नाही आहे. तर मी आता आज तीच रेसिपी परत रिपीट करते आहे आणि मराठीतून ही रेसिपी केली म्हणजे विदर्भातली खास कोणती पद्धत आहे ती लोकांना दिसेल. चला आपण किचनमध्ये जाऊया. कळणीची भाकरी म्हणतात ते नक्की काय असतं, तर ते ॲक्च्युली जेव्हा उडीद डाळ निघते त्यावेळेस ती वाळली की दळायला दिली जाते आणि त्यानंतर ती मिलमधून आल्यानंतर तिचा जो चुरा उरतो तो ज्वारीच्या पिठात घातला जातो. तर 1 किलो ज्वारीचं पीठ असेल तर 1 पाव उडीद डाळ त्यात घातली जाते. तर आता आपण हे असं घेतो आहे, हे आहे, हे 2 कप पीठ होतं, हे अर्धं पीठ मी घेतलं तर म्हणजे हे आता 1 कप पीठ याच्यामध्ये झालं आहे. तर हे 1 कप पीठ घेतलं तर मला आता एक पावभर म्हणजे हा मी 1 पाव अर्धा कप मी हे उडदाचं डाळ घेतलं होतं, उडदाचं डाळीचं पीठ. आता मी यातलं अर्धंच पीठ घालते, म्हणजे 1/4 कप पीठ याच्यामध्ये मिसळल्या जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की आपण जेवढं काही पीठ घेतो तेवढंच आपण पाणी टाकतो. तर मी 1 कप आणि पाव कप असं म्हणजे 1.25 कप पीठ पाणी आपल्याला लागेल. तर 1.25 कप पाणी मी गरम करून घेते आहे. आता हे 1.25 कप पाणी गरम करताना याच्यामध्ये थोडंसं मला मीठ घालायचं आहे आणि मी थोडंसं तूप घालून घेणार आहे. मीठ मी एवढ्यासाठी घालते की भाकरीला मग ते मीठ पडतं. तर हे मी मीठ घातलं भाकरीपुरतं आणि आता आपण त्याच्यामध्ये हे थोडं साजूक तूप घालून घेऊया, कारण साजूक तूप घातलं की ही भाकरी एकदम नरम राहते आणि खूपच सुंदर चवीला लागते. तर हे तूप मी यात घालून घेतलं आहे आणि आता या पाण्यामध्ये मी असं गोल खळं करून घेणार आहे आणि मग मी याच्यात हे पाणी उकळलं की टाकणार आहे. या भाकरीबरोबर पालकाची खमंग डाळभाजी जी खाल्ली जाते त्या डाळभाजीसाठी जे काही मटेरियल किंवा सामान लागतं ते मी आता तुम्हाला दाखवते. डाळभाजीसाठी सगळ्यात आधी तर लाल सुक्या मिरच्या आणि लसूण भिजत घालून त्याची ही चटणी करून घेतली जाते. तर लाल सुक्या मिरच्या, त्याच्यानंतर लसूण, जिरं, मीठ आणि कोथिंबीर हे सगळं मी लाल मिरच्या भिजवून त्याच्याबरोबर मी हे वाटून घेतलेलं आहे. तर हे पाणी उकळलं आहे तर हे मी याच्यात टाकते.
आणि आता याला झाकून ठेवते. तर हे पीठ आता आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायला पाहिजे, म्हणजे मग ते चांगलं मिक्स होतं. आणि पीठ मळताना पण मी 1 चमचा तूप त्यात घालणार आहे. तर आता डाळभाजीचा जो मसाला आहे लाल, तो मी तुम्हाला दाखवला. डाळभाजीमध्ये शिजवताना मी खोबरं आणि हे शेंगदाणे घातले होते. डाळभाजीमध्ये तुरीची डाळ, म्हणजे तुरीची डाळ मी अर्धा कप घेतली या कपाने, आणि पाव कप मुगाची डाळ आणि पाव कप चण्याची डाळ. आणि मग पालक कापून घेतला बारीक, आणि तो कापलेला पालक आणि ह्या डाळी. तर ही डाळ जी मी घेतलेली होती ही मी पाण्यामध्ये भिजवून घेतली 1 तास आधी. मग त्या भिजलेल्या डाळी, तो पालक आणि शेंगदाणे, खोबरं हे वरण शिजवताना या वरणातच हळद, हिंग, मीठ, तेल आणि तूप घातलं जातं. त्यामुळे हे वरण छान आपलं शिजलं आहे. हे पालकाचं वरण शिजून आपलं तयार झालं आहे. आता आपण असं करूया, या वरणाला आपण मस्तपैकी एक फोडणी देऊन घेऊया. ही फोडणी अगदी साधीच द्यायची, कारण यामध्ये मीठ वगैरे आहे. आणि आपण काय करतो आहे, आपण त्यानंतर हा जो लाल मसाला आपण करून घेतलेला आहे, हा लाल मसाला आपण कढल्यामध्ये तूप, हिंग आणि जिऱ्याची फोडणी करून हा लाल मसाला आपण त्यात टाकणार आहोत आणि वरती आपण पालकाच्या डाळभाजीवर तो मसाला टाकणार आहोत. तर ही डाळभाजी मी आता खाली काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही आपल्याला फोडणी करायची आहे. आता सगळ्यात आधी फोडणी आपल्याला साधंच तेल करायची, काहीच फोडणीमध्ये घालायचं नसतं. तर मी हे तेल घातलं याच्यामध्ये, आणि आता तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घेऊ, सॉरी ही मोहरी घालूया त्यामध्ये थोडीशी, आणि मोहरी फुटली की मग आपण त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घालूया. तर ही मोहरी फुटली की हा हिंग मी टाकते याच्यात. आता हे थोडंसं छानपैकी फुटू द्यायचं, त्याच्यामध्ये बाकीचं काहीही टाकायचं नाही, कारण आपण नंतर वरून तडका देणार आहोत. तर आपल्याला यामध्ये आता ही डाळभाजी टाकायची आणि आमच्याकडे त्याच्यामध्ये गामणी काळा मसाला घातला जातो, या फोडणीतच घातला जातो. तर हा मी आता काळा मसाला यामध्ये टाकते आहे. बस, याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त या फोडणीत काहीही घालायचं नाही. तर आता मी ही भाजी घालून घेते, मग आपण याच्यावर तडका देऊया. याच्यामध्ये चण्याची डाळ ही अशीच अख्खीच ठेवतात आणि डाळ भाजी असल्यामुळे याला बेसन लावलं जात नाही. तर बघा, आता ही मस्तपैकी डाळ भाजी आपली तयार झाली आहे. बाकीची आपल्याला लागणार नाही आहे तेव्हा आपण आता बाजूला ठेवून देऊ. मी यामध्ये मीठ घातलं होतं. आता तुम्हाला वाटेल हे इतकं साधं दिसतंय, कसं काय छान लागेल. खूप छान लागते आणि कशी छान लागते ते पण मी तुम्हाला सांगते. मीठ अगदी व्यवस्थित आहे कारण शिजवताना मीठ घातलं होतं. आता मी हे तडका पॅन घेतलेलं आहे. हे आपण सध्या ही जी डाळभाजी आहे ही आपण इकडे ठेवूया. आता मी याच्यावर हे तडका पॅन ठेवलं आहे. हे तडका पॅन छानपैकी गरम झालं की मग त्याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे. आपल्याला तुपाची फोडणी या डाळभाजीला द्यायची आहे आणि खरोखरच अप्रतिम लागते. तर आता मी हे पॅन गरम करून घेते. या पॅनमध्ये आपण तूप टाकूया. नंतर फक्त आपल्याला भाकरी करायची आहे आणि याच्याबरोबर आपण देणार आहोत जवसाची चटणी. तर बघा, आता मी काय करते, याच्यामध्ये हे तूप टाकलं. आपल्याला तुपाचा तडका देऊन घ्यायचा आहे याला. यामध्ये जिरं टाकतात, मोहरी टाकत नाही, त्यामुळे मी आता हे थोडंसं जिरं तुपामध्ये फोडून घेते आणि आपण थोडासा हिंग यात घालणार आहोत. आता ही जी फोडणी आहे तुपाची, या फोडणीमध्ये आपल्याला हा लाल मसाला घालायचा. ही मिरची अत्यंत तिखट असते आणि ही म्हणूनच हा तिखट तडका यामध्ये द्यायचा. आता हा तडका या डाळभाजीवर ओतायचा आणि आता ही डाळभाजी परत उकळवून घ्यायची.
जेव्हा जेवायला बसतात तेव्हा पुन्हा एक तडका तयार केला जातो. तो तडका अख्ख्या लाल मिरचीचा असतो. एक लाल मिरची तेल आणि हिंगात टाकून याच्यावर टाकली जाते आणि मग ती डाळभाजी पानामध्ये ती फोडणी घेऊन जातात सगळे कडल्यामध्ये करून आणि जे लोक जेवतात त्यांच्या पानामध्ये ही डाळभाजी वाढलेली असते, तिथे तो तडका घेऊन जातात आणि ते वाढतात. तिथे तसं खाण्याची पद्धत आहे. तर तो तडका आपण जेव्हा डाळभाजी सजवू आपल्या प्लेटमध्ये तेव्हा आपण दाखवू. आता फक्त मला भाकरी टाकून दाखवायची आहे. एक भाकरी आपण टाकली की आपली ही रेसिपी तयार झाली. अगदी सुरेख अशी डाळभाजी तयार झाली. यात बेसन वापरत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, डाळभाजी म्हटल्यानंतर फक्त डाळभाजी. आता ही मी इकडल्या बाजूला ठेवून देते आहे, गॅस बंद करते आणि आता आपण आपल्या पिठाकडे पाहूया. तर आपलं हे पीठ आता हे असं झालेलं आहे, कारण गरम पाणी त्यात टाकलं होतं. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घेऊया आणि त्याची मग एक मस्तपैकी भाकरी करूया. हे पीठ गरम आहे म्हणून चमच्याने मळते आहे मी. नंतर हे पीठ मळून झालं की पुन्हा एकदा त्याच्यावर एक चमचाभर तूप टाकून त्याला चिकन करून घ्यायचं आणि मग ती भाकरी अतिशय सॉफ्ट आणि नरम होते. खमंग डाळ भाजी आपली तयार झाली. तिचा सगळा असं छानपैकी अरोमा साऱ्या घरामध्ये पसरलेला आहे. आता मी एवढं पीठच फक्त मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता बघा, हे भाकरीचं पीठ तूप लावल्यावर इतकं चिकण होतं, खूप छान होतं. आता आपण काय करू, मी ही एक भाकरी तव्यावर टाकलेली आहे. तर ही आता जेव्हा टाकली तेव्हा मी गॅस थोडा सिम करून घेतला होता, पण आता भाकरीवरचं पाणी वाळलं की थोडं ही भाकरी काढून घ्यायची. तर आता आपण थोडंसं अजून पाणी वाळायचं आहे, हे वाळू देते आणि मग मी ही भाकरी काढते. तोपर्यंत ही दुसरी भाकरी आपण तयार करून घेऊ थापायसाठी. आता ही भाकरी चांगली शेकू देते. पाणी जास्त लागलं आहे माझ्या हातून, ते थोडं कमी पडायला पाहिजे होतं. आणि ही भाकरी मी थापून घेते.
खालून शेकल्या नाही गेली नीट असं वाटतंय मला. पुन्हा एकदा हिला खालून शेकते. आता ही भाकरी मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि दुसरी भाकरी आपण टाकूया. दुसरी भाकरी मी तव्यावर टाकली आहे. याला थोडं पाणी कमी लावते कारण कळणीची भाकरी छान फुगते खरं तर. एकतर माझा हा तवा पहिले तापला नसेल किंवा मग भाकरी मी पटकन उलटवली, लक्षात नाही आलं. आता ही भाकरी छान होऊन देत. याखालचं पाणी आता वाळलेलं आहे. आता आपल्याला ही बघायची. आता मोठ्या गॅसवर ही भाकरी आपण करून घेऊ आणि मग आता ही डाळभाजी आणि भाकरी आपल्याला आता आपली प्लेट सजवायची आहे.
आता ही भाकरी आपली होईल इकडनं. आपली भाकरी तयार झाली आहे. मी आता गॅस कमी करते आहे. हा तवा मी उचलून घेते आणि इथे ठेवते. आता आपल्याला काय करायचं आहे की ही जी भाजी असते या भाजीवर जेवताना परत एक फोडणी घालतात. आता याच्यावर मी हे कडलं ठेवलं आहे. कडल्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आणि तेलामध्ये जिरं आणि हिंग थोडासा टाकून मी याच्यामध्ये थोडं जिरं टाकलं आहे, हे थोडं हिंग आणि ही एक मिरची, हा मिरचीचा तुकडा या फोडणीमध्ये घातला. ही फोडणी आपण तयार करून घेतली. ही फोडणी आता आपण याच्यावर टाकणार आहोत. हे असं ते खायला देतात. आता बघा किती सुंदर ही डाळभाजी आणि भाकरी आपल्याला दिसते आहे डब्यामध्ये. आणि याच्यासोबत मी तुम्हाला म्हटलं होतं त्याप्रमाणे आता मी कारळाची चटणी काढून आणते. माझ्याकडे कारळाची चटणी तयार आहे, त्यामुळे मी ती तशीच देणार आहे. याच्याबरोबर कांदा बिंदा दिला जातो, पण संध्याकाळची वेळ असल्यामुळे मी आता हा कांदा ठेवत नाही आहे. कारळाची चटणी, मस्तपैकी गरम गरम भाकरी आणि पालकाची खमंग डाळभाजी हा वैदर्भीयन प्रकार आपला तयार झाला. बघा किती सुंदर दिसतोय आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. संध्याकाळी बाहेर पाऊस रपरपत असताना ही डाळभाजी आणि गरम गरम भाकरी याच्यासारखं स्वर्ग सुख नाही.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. हा व्हिडिओ मी त्या दिवशी खूप पाऊस पडत असताना घातला होता. हा व्हिडिओ हिंदीचा माझा झाला पण मराठीचा काही झाला नाही आणि तो करप्ट झाल्यामुळे मला हा पुन्हा व्हिडिओ टाकावा लागला. तर धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझे नेहमीचेच तुम्हाला रिक्वेस्ट, बनाइए, खाइए, खिलाइए आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. यानंतरचा आपला व्हिडिओ आहे रसम पावडरचा, तो पण मी आता दाखवणार आहे, तर तो तुम्ही पहा. धन्यवाद.